अरे वा, तुला काय आणू गावावरून?
मला ना मला ना हम्म, तुला पैसे आला, मला कार आण.
हा हा
रिमोट कार, Remote car.
गावावरून काय आणू? गावावरून काय आणू? Remote कर गावावरून आणू.
हा.
आलो तिकडे, आलो खालनं कोणच नाही. तसा बाहेर आला मी, याला कोंबडा आहे, चुल कोंबडा आतमध्ये जागा झाली. तुला कोकणचा चहा मस्तपैकी सकाळी सकाळी कोकणचा चहा प्यायची मजाच वेगळी आहे. आपलं भात बघू शकताय, मोठे मोठे आले आता, वाढलंय पण पेंडी मोठी झाली आहे. हा. खाली चोथा लागलाय पाण्याचा, वरून पाणी येतं ते खाली येत नाही. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालोय गावी, कोकण रेल्वेने रात्रीची रिटर्न मारणार आहे ठाण्यावरून. तर मी आणि ऋतिक दोघं आम्ही निघालोय गावी जायला. अचानक प्लॅन ठरला की चला गावी जाऊया. काल ऋतिकचा फोन आला, बोलला चल गावी जाऊया आणि येऊया जाऊन. बोललो उद्या रविवार आहे, तर आज आम्ही निघणार, उद्या तिथे जाणार, संध्याकाळी रिटर्न येणार. खरं म्हणजे आमचा प्लॅन आहे सवतकड्यावरती जायचा, थोडी मजा मस्ती. आता पाऊस पण लागतोय गावी, खूप पाऊस लागतोय. चाललं की आम्ही लगेच निघून जातो गावी. साडेआठची आपली ट्रेन आहे, इथून मी पण जाणार ठाण्याला, ठाण्यावरून रिटर्न मारणार. आपला ऋतिक आपल्याला दादरला भेटणार आहे. तर बघूया ब्लॉग कसा होतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा आहे. आणि आपल्याला रात्रीचे व्ह्यू तर नाही भेटणार, पण सकाळचे खूप छान छान व्ह्यू मिळतील आपल्याला बघायला. ट्रेनमधून प्रवास आपल्याला पाहायला मिळेल, पावसाळ्यातील कोकण रेल्वेचा प्रवास. आणि आपला बाबू माझा भाचा आहे.
हा.
ए हाय कर, हाय. अरे काय करतोय? पैसे मस्त दे मला, दे एक रुपया दे ना मला दे.
ना. हम्म, हम्म.
मी मामासाठी पैसे काढून देतोय गावी जायला, पाच पाच रुपये.
मामा, मामा, हे बघ.
मला पैसे दे, दे पैसे दे लवकर पैसे दे.
तिकडे.
पैसे सगळे काढला ना तरी मोजतोय किती किती झाले ते. बस झाले एवढेच.
हम्म.
एका रुपयात जाईन मी गावी, एका रुपयात गावी जाईन.
हम्म. नको.
मग घरी येऊ.
गाडी या.
तुला काय आणू गावावरून?
मला ना, मला ना, हम्म, तुला पैसे आला, मला कार आण.
हा हा
क- काय? रिमोट कार, Remote car.
गावावरून काय आणू? गावावरून काय आणू? Remote कर गावावरून आणू.
हा, नाही नाही, दुकानात.
मग काय आणू गावावरून? काय आणू? घावणे
गावने नको, रिमोट कार, रिमोट कार.
गावावरून घावणे बोल.
गावने नको, रिमोट.
<laughs> गावावरून त्याला रिमोट कार पाहिजे. ठीक आहे, आपण मुंबईला आल्यावर रिमोट कार घेऊया.
हम्म.
पैसे ठेव, मला पैसे दे.
कसले?
तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता निघूया. मस्त तयारी वगैरे झाली आहे माझी, आता मी निघतोय फटाफट. बघूया कशी काय जागा मिळते आपल्याला बसायला. तर चला मग जाऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे जाऊ नका. Bye bye.
इथून आता रिक्षा पकडली आहे स्टेशनला जायला. तर स्टेशनला आलोय, तिकीट वगैरे काढून घेऊया मस्तपैकी. दोघांची तिकीट, त्याची पण इथूनच काढणार आहे तिकीट मी. तिकीट वगैरे काढली आहे, दोन तिकीट आहेत, एक ऋतिकची एक माझी. आता आपण आहोत डोंबिवलीमध्ये. इथून ट्रेन पकडून डायरेक्ट ठाण्याला जाणार रिटर्न मारायला. आपला डोंबिवली आहे इकडे. आपण आलोय ठाण्याला आता. आता आपल्याला आठ नंबर प्लॅटफॉर्मला जायचं आहे. जी मांडवी येते रिटर्न होऊन ती आठ नंबरला येते आणि तीच ट्रेन तिकडे सी एस टीला जाऊन कोकण कन्या बनते आणि परत रिटर्न येते. आपण आलोय आठ नंबरला आता. ट्रेन आली आपली आणि पाऊस पण आलाय जोरदार. आता बघूया आपल्याला बसायला मिळतंय का. गर्दी तर दिसत नाही, कारण आता मधला सीझन आहे ना जून महिना, तर जास्त काही गर्दी नसते रिटर्नला. पण नंतरला बहुतेक भरेल, थोडीफार येतील माणसं. तर आता आपल्याला आरामात मिळेल बसायला असं वाटतंय. बघूया कुठे मिळतंय बसायला ते. बघूया बसायला भेटतंय काय. तर काही जास्त जण दिसत तर नाहीत, बसायला भेटेल आरामात. आपली ट्रेन पूर्ण खाली आहे, बघू शकता त्या साईडला पूर्ण आज कोण चढलंच नाही रिटर्नला, खाली आहे. आपल्या दोन्ही सीट विंडोला मिळाल्या आहेत. तर ऋतिकसाठी पण मी अडवून ठेवली आहे जागा आणि पूर्ण ट्रेन रिकामी आहे. आता सी एस सी एस टीला भरेल असं वाटतंय. ठाण्याला तर कुणी जास्त रिटर्न नाही मारले. हा इथे बसलाय आपले ऋतिक शेठ आले आहेत दादरला. त्यांना ते घाबरला होता की त्याला बसायला भेटणार नाही, कारण मी आधी सांगितलं नव्हतं त्याला. हवं इथं आपल्या दादरला आले आता. धावून धावून ट्रेन पकडला ना, जशी की गर्दी आहे भरपूर. तर आपली दादरवरून ट्रेन निघाली आहे. ऋतिक पण आलाय मस्तपैकी बसलाय शेठ सारखा. पुढे बघू शकताय एकदम शेठ रावत मध्ये ढेंग बिंग सोडून बसलाय. आ, झोप आता झोप, मानेवर ठेव माझ्या.
आपली गाडी लागली आता सी एस टी ला. तर इथून बरोबर अकरा दहाला इथून निघते गाडी. ऋतिकला चल चल बोलून आत्ताचा बाहेर आला. मी याला कोंबडा आहे, चूल कोंबडा आतमध्ये जागा जायला याची भीती वाटते त्याला. इथे एक न- गर्दी तर कायच नाही, हे बघा पूर्ण खाली आहे ट्रेन. आम्ही इथे बसलोय, या दोन सीट आमच्या आहेत, ही आणि ही आहे. पूर्ण गाडी खाली आहे. बहुतेक जाताना भरली तर भरेल. चल पुन्हा जाऊन येऊया, पुन्हा जाऊन येऊया. चल जाता बाय फेरफटका माराय, बघूया पुढे जाऊन काय भेटतं काय खाया बिया.
त्याला बोल.
आम्ही दोघंच जाता बाय टूर काढून, काहीतरी कुरकुरं बिरकुरं खाया घेता टाइमपास. बघूया काय घ्यायचं ते.
आकाश चिप घेऊया, आकाश चिप.
काय जास्त घेतला नाही आम्ही. अं, ऋतिक घेऊन आलाय घरून खायला. माझ्या नावाचेच वेपर्स आहेत, आकाश चिप्स. ऋतिकने सेवन अप घेतला नाही, ढेकर काढाय खाऊन आलाय रेटून. घरात जेवण बिवून आलाय, बोलतो पचलं नाही. आमच्या सीट इथं आहे आणि ऋतिक गेला पुढं.
धावत आलो.
याला पुढं जाणार, इंजिन पलटतं, त्याला समजलं ना आमची सीट कुठं आहे. इथून पुढे गेला पूर्ण. तर आपण आता जाऊया पाणी आणायला. पाण्याची बॉटल नाही घेऊन आलो. बघूया पाणी बिणी घेऊन बसूया मस्तपैकी, म्हणजे रात्री खाऊन पाणी पिऊन झोपून जायचं, कारण आज गाडी पण पूर्ण खाली आहे. निघाली आपली.
जनरलच डब्बा आहे ना?
समोरून गाडी येते आपल्या गावावरून येणारी, क्रॉसिंगला लागल्या गाडी. तर आपल्या गाडीचं रत्नागिरीमध्ये आगमन झालेलं आहे. इथे येऊन आपल्याला प्रसन्न वाटतंय. इकडे पण बघू शकताय कसला आपला हिरवगार कोकण, आपला हिरवा शालू घेतलाय आपल्या कोकणाने. काहीतरी खाया घेऊन आलाय.
आपला कोकणचा चहा मस्तपैकी सकाळी सकाळी कोकणचा चहा प्यायची मजाच वेगळी आहे. चकली आणि चहा. चकली काय आहे? आपला राजापूर, राजापूरची एंट्री झाली आपल्या. पहिलीच नदी लागली राजापूरची. तुम्ही बघू शकताय नदी पूर्ण मोठी आहे. हिरवगार आपलं कोकण. ट्रेन मधून कोकणचा प्रवास करायला खूप मजा येते. अरे वा, तर आपलं आगमन झालंय राजापूरमध्ये. मस्तपैकी आपल्याला शुभू घ्यायला येतोय बाईक वरून. तर बघूया कसा काय होतोय पुढचा प्रवास. पाऊस आता पडून गेलाय, भारी मस्त एकदम एक नंबर वाटतंय. स्वर्ग सुख आपलं. वा. उतरा उतरा, तो आला पाहिजे ना. चल आलोय आता मस्त राजापूरला उतरून चाललोय वरती. ऋतिकची मजा चालली आहे बोलतो, भरपूर दोन तीन महिन्यानं आलाय आणि माझी फेरी रोज असती.
काय म्हणजे पंधरा पंधरा दिवसांना, पंधरा पंधरा कुठं एक महिना झाला.
एका महिन्यानं ऋतिक येतोय आज गावी. आज आपल्याला जायचंय सवत कड्यावर, बघूया प्लॅन कसा होतोय तो पुढचा प्लॅन. ट्रेन पण निघाली इकडून. हिरवगार आपलं कोकण. राजापूर. अमय काय खातोस काय? फणसाचं घर. तुला अमय आला इकडे. अमय वाव, काय खात का होता?
बघू शकता.
अरे आपलं खारी बिरी घेऊन झाली सगळी. ए खारी बटर तोस,
मुंबईवरनं चाकरमानी गावास येऊन घेतो.
खारी तोस आणि बटर.
विशालला फोन लाव.
थांब थांब, विशाललाच घे. आपला विशालला आलाय, ड्रा एस टी बाहेर घालील आता. अरे नव अरे विशालला नाही तू कंडक्टर आहे.
नाही नाही विशालला मेला राजापूर जातोय ना ह्या गाडीत.
आज चमन्या आज मुंबईचा वाटता, आंघोळ बिंघोळ करून आला.
आंघोळ बिंगोळ करून आलाय, पावडर लावून आम्हाला घ्यायला.
पावडर लावून आलाय.
पावडर आहे ना पांढरा फकफकीत आहे. रांडचा पनवती आहे ऋती, आमची गाडी बंद पडते सारखी सारखी.
आई एवढ्या खरंच होती पण होती काय.
उतार खाली उतार.
पेट्रोल ना
पेट्रोल संपलं
हम्म हम्म.
काय खरं की?
जाऊन दे खटकून.
पनवती एक तर बसायला जागा भेटली ना तर नुसती पनवती लागली आहे. एक तर ट्रेन लेट झाली न होणारी, इथं शुभू लेट आला, करडी लागली मला. तर घरी वगैरे भाकरी बिकरी खाऊन झाली आहे. तर जरा फेरफटका मारतो बा इकडं, बघूया काय करता इकडं. आपला गुरु काय पाणी घेतोय, चिक्कल कराय. सगळ्यांनी भात लावायला सुरुवात केला नाही, आता बघू नये कोण कोण भात लावतात ते.
भात लावायला सुरुवात केला नाही आणि पावसान टांग दिले.
आपलं गुरु शेठ, गुरु काय करताय इकडं? पाण्याचा जुगाड करताय काहीतरी.
मुंबई सोडलं की काय? मुंबई मुंबई सोडला मी तर इकडेच बरं आहे.
पण चाललोय, बघूया आता इकडे भात लावतायत, तर बघून येऊया भात वगैरे कशा प्रकारे लावतात ते. तर सकाळीच आलो घरी, भाकरी वगैरे खाल्ली, मोबाईल स्विच ऑफ झाला होता त्याच्यामुळे मधला व्हिडिओ काय घेतला नाही. तर भाकरी वगैरे खाल्ली आणि बोलो जाऊन येऊया बाहेरून जरा, कारण आता <clears throat> इथून आम्ही जाणार आहेत आमच्या कड्यावरती गावातल्या सोनटिंबळीवर. आणि उद्या ए इथू जा, आज इथू आता जोमात आज ही झाली. पण आमचा बैल जोताच बांधलेला आहे चांगला झू. गुट्ट मारतात, गुट्ट्याने प्लेन करून त्याच्यानंतर भात लावला जातं इथे. इथू आता वडतोय गुट्ट, जोरात येऊ दे. बजाकांची ढोरं आले समोरून, गाय आली आहे पुढं आणि आंबा जाका येतात घेऊन. आपल्याकडे जास्त आता बैल वगैरे नाही आहेत, कोणाकोणाच्या गाय बी आहेत त्याच. वा काही ना आला भात लावाय झालं तिकडे आलो खालनं कोणच नाही. गुरु आली आमची आंबा जाका घेऊन. वा काका आला फिरून.
आता गेलो होतो. तर आता आपण जातोय पुढे आबाकडं. आबा भात बीत काढतोय, बघूया भात कुठे लावणार आहेत ते, थोडंफार बघूया आणि नंतरला जाऊया आपण कड्यावर जायचं. सगळी तयारी आता मॅगी बिगी आणायला गेलेत खालती. तो व्हिडिओ दुसरा येणार आहे, हा व्हिडिओ एक वेगळा बनवणार, तो व्हिडिओ वेगळा बनवणार आहे. तर तो ब्लॉग पण एक नंबर होणार आहे. सगळे व्हिडिओ बघा. आमच्या सोनटिंबळीवरच्या कड्यावरती जाणार आहेत आम्ही. खूप मस्त पाणी पडतं वरून खालती. तर जाऊया आपण पहिला इकडे जाऊया वरती, भात काढतात ते बघूया कशा प्रकारे भात काढतात ते, तुम्हाला पण पाहायला मिळेल. तर भात काढायची झालं काय काढून? भात लावायला सुरुवात झाली आजपासून, जोरात पाऊस लागल्यामुळं. आमचे काका वगैरे भात काढतात इकडे. आबा काय गेला आता जाता बाय. आपलं भात बघू शकताय, मोठ्या मोठे आले आता, वाढलंय पण पेंडी मोठी झाली आहे. गाठ मारता आली म्हणजे भात लावायला सुरुवात होते आमच्याकडे. तर बघू शकता मस्तपैकी आता बदबदीत झालंय. तर जाऊया आपण, बघूया कशा प्रकारे चिखल करतात तिकडे. हा इथं मशीन बिशीन ठेवला नाही आहे, पाणी बिणी लावायचं आहे अजून, अजून काही चिखलीला सुरुवात नाही केली आहे. त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितला असेल तो बांध बांधत होते, कंप्लीट झाला आहे. आता हे पाणी खालून मोटरने इकडे घेतलं आहे की वरून खाली नेलं आहे, खाली नेलं आहे वाटतं, वरून नांगरून बिंगरून ठेवलेलं आहे मस्तपैकी. ओ काकू, हे पाणी खालून येतं आहे आपल्या मोटरनी मस्तपैकी. आता हे पाणी पूर्ण लागत जाणार तिकडे आणि त्याच्यानंतर परत मशीन फिरवून चिखल करणार. आपली माई पण जाते खय, बघूया खय माई भात लावायला जातेस की.
नाही नाही, या अवतारात काढून
इकडे पण आपल्याला मोटरचा आवाज येतोय मशीनचा, तर थोडं बघून येऊया कुठपर्यंत त्यांची चिखल झाली आहे ती. तर मजा येईल जरा. आज थोडा पाऊस पण कमी आहे, पाऊस जरा कमी असला की थोडं लावायला पण भेटतं पाणी असेल तर, आणि जर पाणी नसेल तर पावसाची गरजच असते आपल्याला, कारण पाण्याशिवाय तर काही चिखल नाही होणार. दोन ते तीन दिवस खूप पाऊस पडला इकडे, खूप म्हणजे खूप. व्हाळाला पाणी बघूनच समजतं की पाऊस केवढा पडलाय. तर बघूया आपण इकडे जाऊन, इकडे चिखल विक्कल झाली आहे. आपला गुरुभाव कुठं जात आहे? बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन माशात जातोस की एल्बो घेऊन गेलाय गुरु.
लो भाऊजी काय आ अहो सोडता की काय? का मासं बिसं पकडतात वाटतं. तर पाणी तुंबवता की मोटर टाकला वाय, मशीन लावता वाय?
स्वतः लागला.
हा हा, खाली चोथा लागलाय पाण्याचा, वरून पाणी येतं ते खाली येत नाही, काढतायत. म्हटलं मासं बिसं पकडतायत की काय. झाली चिखल?
एक दोन झाल्या, एक झाली, एक लावून झाली, एक करताय.
ओ शेठ, आता विक्रांत शेठ चक्क चिखल करतायत आज. आज कामास लागलाय गडी मस्त वेगी. ए जाल पाय जाल की माझा. आज बैल दिसत नाही कुठं. अरे सगळीकडे आता पाऊस थांबलाय त्याच्यामुळे सगळे पाणी घेऊनच लावतात, चिखल करतायत. इकडे पण पाणी घेतलेलं आहे वरून आणि करतात. आपला विक्रांत भाव. ओ शेठ, पियुष, आपला पियुष आणि बाय बाबून धरला नाही जोत आपलं मशीन. आपल्या लेंडोरी वाळीतलं पाणी आहे. त्या दिवशी ज्या वाळीमध्ये हाऊर आला होता ती ती वाळी आहे. अचानक आलेला हाऊर पूर्ण वरतीपर्यंत आहे एकदम. मोरी आहे इथली. गुरुचं पाणी लागलंय काय बघूया. मगाशी पाणी लागलं नव्हतं, आता पाणी लागलं की डायरेक्ट नांगरायला गेल. वा पाणी लागतंय काय गुरु? लागताय. जो उघडा बिगडा होऊन जो काम करतोय. राणा, आमच्या मिळनचा राणा जाताय पाटण पाणी खाली बरोबर सनसनीत. ओ जाता वाय आता जाणार. पाण्याचा जुगाड काय भारी केलेला आहे आपल्या. इकडून पाणी घेऊन आता हे लागेपर्यंत गुरु वाट बघणार, जवळजवळ एक तास तरी जाणार पाणी लागाय, एवढी मोठी मळी आहे. तर ठीक आहे, चला मग जाऊया आपण घरी, कारण आपल्याला जायचं आहे सोनटिंबळीला तिकडून नंतरला. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता आलोय घरी, कारण आपल्याला आता जायचं आहे सोनटिंबळीला, म्हणजे वरती कड्यावरती जायचं आहे. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तो व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ लगेच मी टाकणार आहे, म्हणजे हा व्हिडिओ उद्या येईल सोनडिंबळीचा, तर तो नक्की व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि हाही व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, चला.